नमस्कार, आपण पाहता Star One Maharashtra News, जनसामान्यांचं निर्भीड व्यासपीठ. आजच आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
मालेगाव शहरात मध्यरात्री गोळीबार, दोन लाख रुपये मागणीच्या कारणावरून गोळीबार झालाय. मालेगाव शहर पोलीस ठाणे हद्दीत मुद्दसर अहमद निसार यांचे वर्कशॉप बहादूर शहा जाफर रोड, मौलाना कंपाऊंड, मालेगाव येथे येथे मध्यरात्री गोळीबार झाल्याची घटना घडली आहे. फिर्यादी रहमान इनायतुल्ला, राहणार छोटी गल्ली, मालेगाव गर्ल हायस्कूल जवळ यांच्यावर संशयित मुदसीर शहा, रज्जाक उर्फ पापा टाकल्या व अन्य दोघांनी गावठी पिस्तूलमधून दोन गोळ्या फिर्यादी रहमान इनायतुल्ला यांच्या दिशेने झाडल्या. संशयित आरोपी यांनी फिर्यादी यांच्याकडे दोन लाख रुपयांची मागणी केली होती. दोन लाख रुपयांच्या मागणीवरून हा गोळीबार झालाय. घटनेची माहिती पोलिसांना मिळताच अप्पर पोलीस अधीक्षक मालेगाव अनिकेत भारती, सहाय्यक पोलीस अधीक्षक मालेगाव तेगबीर सिंग संधू, मालेगाव शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक पी एन बहुरे यांनी घटनास्थळी धाव घेत घटनास्थळाची पाहणी करून गोळीबार करणाऱ्या संशयितांना काही तासातच मालेगाव शहर पोलिसांनी बेड्या ठोकल्या. संशयित आरोपी विरोधात मालेगाव शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास मालेगाव शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक पी एन बहुरे करीत आहे. Bureau report, Star One Maharashtra News, Malegaon.